स्वच्छ आणि हरित गाव उपक्रम समिती गणेशपूर आणि पतंजली योग समिती भंडाराच्या वतीने भव्य भव्य वृक्षारोपण आणि ग्रामस्वच्छता अभियान कार्यक्रम थाटात पार पडला. Vidyanagar Nehru ground, Ambedkar ward, Gupta garden, Lumbini Buddhavihar, Hanuman मंदिर परिसर गणेशपूर या परिसरात दिनांक 7 सप्टेंबर रोजी स्वच्छ आणि हरित गाव उपक्रम समिती, सामाजिक वनीकरण वृक्ष विभाग वृक्ष लागवड तालुका भंडारा आणि भारत स्वाभिमान न्यास पतंजली योग समिती जिल्हा भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य वृक्षारोपणाचा कार्यक्रम तसेच ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यात आला. यावेळी नागरिकांच्या घरासमोर आणि रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात पुत्रजीवा, पिंपळ, वड, रिठा, बेहडा, कदम, आपटा, सेंदूर, कडुनिंब, आंबा, जांभूळ, करंजी, जरूळ, सीसम, करवंद, पारिजातक, अशोका, गुलमोहर, चाफा, गिलोय, गुडमार, निर्गुंडी, अश्वगंधा, तुळस इत्यादी वृक्षारोपटे लागवड करून त्या भोवताल कठडे लावण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन लुंबिनी बुद्धविहार येथे पिंपळ वृक्षारोपण करून भारत स्वाभिमान न्यास पतंजली जिल्हा भंडाराचे प्रभारी डॉक्टर रमेश खोब्रागडे यांनी केले. याप्रसंगी भारत स्वाभिमान कोषाध्यक्ष किशोर श्रीरंग, पतंजली जिल्हा प्रभारी रत्नाकर तिडके, स्वच्छ आणि हरित गाव उपक्रम समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य तथा कार्यक्रम संयोजक बाबुराव वैद्य, अरविंद गुप्ता, पांडुरंग माथुरकर अध्यक्ष, अशोक लाडे उपाध्यक्ष, खेमराज भुरे, विकास धर्मशहारे सचिव, मधुकर नेवलकर, करमसी पटेल, डॉक्टर महेंद्र गणवीर, श्यामदेव राजगिरे, श्यामसुंदर मेश्राम सहसचिव, विजय रोकडे कोषाध्यक्ष, एन भास्करन, गजानन रामटेके, ललित कांतोडे, कृष्णराव डांगोरे, रामकृष्ण थोटे, महादेव बावनकुळे, हृदयनाथ रामटेके, रामरतन रंगारी, DR Borkar, Yuvraj Girepunje, Mukund Phendarkar इत्यादी सदस्यगण, सामाजिक वनीकरण विभाग भंडाराचे तालुका वृक्ष लागवड अधिकारी RT Meshram, Ganeshpur येथील नागरिक इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी नागरिकांना योग, निसर्गोपचार, स्वच्छतेचे महत्त्व, पर्यावरण सर्वांची जबाबदारी, स्वदेशीचा वापर यावर डॉक्टर रमेश खोब्रागडे, रत्नाकर तिडके, मिताराम बिसेन यांनी मार्गदर्शन केले. आणि त्यानंतर श्री सिद्धेश्वर योग निसर्गोपचार केंद्र भंडाराच्या वतीने अखिल भारतीय प्राकृतिक चिकित्सा परिषद नवी दिल्लीचे मासिक परिषद प्रभाचे निशुल्क वितरण करण्यात आले.